नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे diabetes ह्या आजाराबद्दल. Diabetes हा आजार आपण रिव्हर्स करू शकतो का किंवा कम्प्लिटली बरा करू शकतो का? खूप जणांना diabetes हा आजार आहे आणि एकदा ब्लड शुगर हाय झाली किंवा diabetes हा आजार डिटेक्ट झाला की काही मेडिसिन्स डॉक्टरकडनं दिली जातात आणि मग डॉक्टरकडनं सांगितलं जातं की आता ही मेडिसिन्स तुम्हाला लाईफ लॉंग घ्यायचे आहेत किंवा आयुष्यभर घ्यायचे. सो खूप जणांना मग प्रश्न पडतो की असे मेडिसिन्स आयुष्यभर घेणं योग्य आहे का किंवा हा आजार कम्प्लिटली बरा करू शकतो का? तर ह्याच संदर्भात मी ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे की diabetes हा आजार तुम्हाला झाला असेल तर त्याला रिव्हर्स करू शकतो का, काय स्टेप्स तुम्ही घेतल्या पाहिजेत आणि फ्युचरमध्ये पण diabetes होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे, ह्या संदर्भात डिटेलमध्ये मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्वाचा व्हिडिओ आहे कारण diabetes हे आपल्या भारतामध्ये खूपच कॉमन झालेलं आहे. इनफॅक्ट भारताला diabetes कॅपिटल असेही म्हणतात, म्हणजे सर्वाधिक डायबिटीसच्या केसेस ज्या आहेत त्या इंडियामध्ये आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ सर्वांनी पाहणं खूप महत्वाचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही अगदी संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे डॉक्टर स्मिता भोईर पाटील. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीएचडी क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. Diabetes हा आजार जसं आपण पाहिलं की खूपच कॉमन होत आहे. सुरुवातीला किंवा काही वर्षांपूर्वी डायबिटीसला ओल्ड एज डिझीज, म्हणजे जसं जसं वय होतं तसं diabetes होण्याचे चान्सेस वाढतात असं सांगितलं जायचं, पण आता असं नाहीये. इव्हन यंग जनरेशन मध्ये पण diabetes हा आजार व्हायला लागलेला आहे. सो diabetes होण्यामागचं जे कारण आहे ते आपलं डाएट आणि लाईफस्टाईल आहे. जेवढी तुमची डाएट लाईफस्टाईल खराब तेवढं diabetes होण्याचे चान्सेस अधिक असतात. सो diabetes जेव्हा होतो तेव्हा एक्झॅक्टली काय होतं बॉडीमध्ये हेही आपण जाणून घेऊया आणि पुढे मग आपण बोलूया की diabetes हा आजार कमी करण्यासाठी, रिव्हर्स करण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा इव्हन diabetes हा आजार होऊच नये यासाठी काय केलं पाहिजे ह्या संदर्भात आपण पुढे बोलूया. सो पहिलं तर आपण बघूया की diabetes हा आजार का होतो. तर जसं आपण पाहिलं की diabetes हा स्पेशली टाईप टू diabetes हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, म्हणजे खराब खाणं पिणं आणि खराब लाईफस्टाईल ह्यामुळे हा आजार येतो. जेनेटिक्स ही फॅक्टर्स असतात, म्हणजे फॅमिलीमध्ये कोणाला जर diabetes हा आजार असेल तर तुम्हालाही हा आजार होऊ शकतो. पण जे जेनेटिक फॅक्टर आहे त्याचे पर्सेंटेज फक्त फाईव्ह टू टेन पर्सेंट आहे, बाकी नाईन्टी पर्सेंट जे आहे ते तुमचं लाईफस्टाईलवरच डिपेंड करतं. म्हणून जास्तीत जास्त जो diabetes आजकाल होत आहे तो होतोय खराब लाईफस्टाईलमुळे. सो आपल्या शरीरामध्ये ब्लड ग्लुकोज लेवल म्हणजे ब्लड शुगर लेवल नियंत्रणात करण्यासाठी एक हॉर्मोन बॉडी बनवते, आपले स्वादुपिंड किंवा पॅनक्रियाज बनवतात आणि त्या हॉर्मोनचं नाव आहे इन्सुलिन. इन्सुलिनचं काम हे असतं की आपली ब्लड शुगर मेंटेन ठेवणं, कारण जर शुगर वाढली शरीरामध्ये तर ती बॉडीसाठी घातक असू शकते, बऱ्याच आपल्या ऑर्गन्सला डॅमेज करते. म्हणून ब्लड शुगर नियंत्रणात ठेवणं हे बॉडीसाठी खूप इम्पॉर्टंट असतं आणि म्हणूनच इन्सुलिन हे काम करत असतं. सो इन्सुलिनचं जसं मी म्हणाले की काम आहे की एक लेवल आहे ब्लड शुगरची रक्तामध्ये, ती मेंटेन ठेवणं. ब्लड शुगर वाढायला का सुरुवात होते? तर पहिली गोष्ट, इन्सुलिन जेव्हाही तुम्ही काही खाता, असं नाही की गोड पदार्थ खाता तेव्हाच इन्सुलिन रिलीज होतं. तुम्ही कुठलेही पदार्थ खाता तेव्हा थोडंफार इन्सुलिन रिलीज होत असतं. पण जर तुम्ही शुगर, कार्बोहायड्रेट्स असे पदार्थ खूप जास्त घेत असाल तर जास्त प्रमाणात इन्सुलिन बॉडीला रिलीज करावं लागतं. आणि ही जेव्हा प्रक्रिया सतत होते किंवा जास्तीत जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट, शुगर अशा गोष्टी घेत असाल तर बॉडीला सतत आणि जास्त प्रमाणात इन्सुलिनही प्रोड्यूस करावं लागतं. आणि जसं जसं हे इन्सुलिन जास्त बनवायला लागते बॉडी, तसं हळूहळू काय होतं, ते रेझिस्टन्स स्टेजमध्ये जातं. रेझिस्टन्स स्टेजमध्ये म्हणजे इन्सुलिन काम करणं कमी करतं किंवा बंद करतं, ज्याला आपण इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतो. आणि ह्या इन्सुलिन रेझिस्टन्समुळे diabetes हा आजार होतो. कारण एक पॉइंट असा येतो की सतत इन्सुलिन रिलीज होऊन इन्सुलिनची लेवल शरीरामध्ये खूप जास्त वाढते आणि मग ते इन्सुलिन काम करणं बंद करून टाकतं आणि मग काय होतं, रक्तामध्ये साखर वाढायला लागते, ज्याला आपण diabetes असं म्हणतो. तर आता तुम्हाला डायरेक्ट कनेक्शन समजलं असेल की तुमचं खराब diet, specially high carbohydrate diet आहे, कर्बोदक, साखर, भात, पोळी अशा गोष्टीचं प्रमाण जास्त असेल आहारामध्ये तर तुम्हाला diabetes होऊ शकतो. त्याशिवायच जर प्रोसेस फूड्स म्हणजे बाहेरचे खाणं, मैदा अशा गोष्टी तुम्ही जास्त घेत असाल तरीही तुम्हाला diabetes हा आजार होऊ शकतो, ब्लड शुगर इम्बॅलन्स तुमच्या शरीरामध्ये होऊ शकतो. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे प्रोटीन्स आणि चांगले फॅट्स किंवा चांगले स्निग्ध पदार्थ हे कमी प्रमाणात घेणं. सो मोस्टली आपल्या ज्या इंडियन डाएटमध्ये हेच फॉलो होतं, आपण कर्बोदक जास्त घेतो आणि प्रोटीन्स, हेल्दी फॅट्स हे जास्त घेत नाही आणि त्यामुळेच शुगर अगेन वाढायला सुरुवात होते. सो प्रोटीन्स आणि हेल्दी फॅट्स जेव्हा आपण घेतो तेव्हा बॉडीला इन्सुलिन कमी सिक्रेट करावं लागतं किंवा कमी बनवावं लागतं आणि इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास कमी होतो. पण जर तुम्ही शुगर, कार्बोहायड्रेट जास्त खाल्ले तर मग बॉडीला इन्सुलिन जास्त बनवावं लागतं. आणि त्यासोबतच आपल्या फिजिकल ऍक्टिव्हिटीज एवढ्या नाही आहेत, म्हणजे अगदीच आपण रोज वर्कआउट करतो असं पण नाहीये, म्हणजे मॅक्सिमम लोक तर वर्कआउट किंवा व्यायाम करतच नाही. तर त्यामुळे काय होतं, ज्या कॅलरीज किंवा खाल्लेलं असतं त्या कॅलरीज बर्न होत नाही किंवा ती शुगर जी आहे ती वापरली जात नाही. बॉडीला इन्सुलिन रिलीज करूनच ती शुगर पचवावी लागते, म्हणून diabetes हा आजार होण्याचे चान्सेस वाढून जातात. पहिलं तर पाहिलं आपण की कार्बोहायड्रेटचं जास्त सेवन करणं, दुसरं आहे प्रोटीन्स, हेल्दी फॅट्स हे कमी घेणं, तिसरं आहे की वर्कआउट न करणं. सो मॅक्सिमम लोक वर्कआउट किंवा रेग्युलर व्यायाम करतच नाही, त्यामुळे सुद्धा ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा, वजन वाढणं या गोष्टी सुद्धा वाढत चालल्या आहेत. त्यानंतर चौथं जे कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. तो बऱ्याच वेळा असं होतं की रेग्युलर व्यायामही केला जातो, डाएटही ठीक असतं, पण तरी सुद्धा diabetes हा आजार होऊ शकतो. तर अशा केसेसमध्ये स्ट्रेस हे कारण असतं. खूप जणांना रेग्युलर जे काही त्यांचं डे टू डे ऍक्टिव्हिटीज असतात त्यामध्ये ऑफिसचा स्ट्रेस असतो किंवा घरचा स्ट्रेस असतो आणि बरेच जण हा स्ट्रेस हँडल करू शकत नाही, त्यामुळे diabetes हा आजार होऊ शकतो. सो ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे diabetes हा आजार येतो. तर मग रिव्हर्स करण्यासाठी म्हणजे डायबिटीसला रिव्हर्स करण्यासाठी काय केलं पाहिजे? तर आपण पहिल्यांदा पाहिलं पाहिजे की diabetes कुठल्या स्टेजमध्ये आहे. तर इनिशियल स्टेजमध्ये असेल, म्हणजे फक्त तुम्ही गोळ्याच घेत असाल, इन्सुलिनवर स्विच झाला नसाल, तर खूप इझी आहे डायबिटीसला रिव्हर्स करणं. पण जर diabetes तुम्हाला खूप कालावधीपासून असेल, ब्लड शुगर अजिबातच कंट्रोलमध्ये येत नसेल, इन्सुलिनचे शॉट्स घ्यावे लागत असतील, तर थोडंसं डिफिकल्ट असतं डायबिटीसला रिव्हर्स करणं. डेफिनेटली काही चांगले स्टेप्स घेऊन तुम्ही त्याचे डोसेस कमी करू शकता. तर ह्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही रेग्युलरली फॉलो करू शकता. हो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ओव्हरऑल तुमच्या आहारामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदकाचं प्रमाण कमी करणं. कसं कमी करायचं? तर प्रोटीन्स आणि हेल्दी फॅट्स ह्यांचं प्रमाण वाढवणं. तुमच्या प्रत्येक आहारामध्ये प्रोटीन्स तुम्ही घेतलेच पाहिजे. जर तुम्ही ब्रेकफास्टमध्ये किंवा नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, चहा, बिस्किट किंवा चहा चपाती अशा गोष्टी घेत असाल तर त्या बंद केल्या पाहिजेत आणि त्या जागी तुम्ही इडली, डोसा खाऊ शकता. स्प्राउट्स म्हणजे कडधान्य आहेत भिजवलेली ती खाऊ शकता. नट्स, सीड्स हे आहे ते खाऊ शकता. त्यानंतर ज्या काही डाळी आहेत त्यांचे डोसे तुम्ही बनवू शकता. तर असा हाय प्रोटीन्सवाला ब्रेकफास्ट तुम्हाला घ्यायला पाहिजे. आणि जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर अंडी घेऊ शकता रेग्युलरली, कारण एग्ज जे आहे ते अगदी सुपर फूड आहे. ब्लड शुगर नियंत्रणात आणण्यासाठी पण खूप महत्वाचं असतं ते. त्यामुळे तुम्ही हाय प्रोटीन्सवाला ब्रेकफास्ट किंवा नाश्ता घ्यायला सुरुवात करा. त्यानंतर बाकी पण ऑप्शन्स बरेच आहेत प्रोटीन्सचे. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तरी सुद्धा आणि नॉन व्हेजिटेरियन असाल तर भरपूर ऑप्शन्स आहेत. पण जे आपण प्रोटीन्स घेतो ते युजली रेग्युलर किंवा रोज नाही घेत. बरेच जण म्हणजे प्रोटीन्स अगदीच कधीतरी घेत असतात, तर तसं न करता रेग्युलरली किंवा रोज आणि प्रत्येक मील्समध्ये प्रोटीन्स घ्यावेच लागतील. तर ह्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या त्या तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत बाकी पण गोष्टी आहेत, जसं की पनीर, सोयाबीन, चणे, मखाना अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर शेंगदाणे, नट्स, सीड्स अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला रेग्युलरली आणि प्रत्येक आहारामध्ये घ्यायला पाहिजे. त्यानंतर जेवणाच्या आधी स्पेशली जे मेजर मील असतं म्हणजे दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण, ह्या जेवणाच्या आधी सॅलड खाणं, कारण सॅलडमध्ये फायबर भरपूर असतात. आपण काय करतो, जेवणाच्या सोबत सॅलड खातो, पण असं न करता तुम्ही जेवणाच्या आधी सॅलड खात जा. त्याने काय होतं, जे फायबर कंटेंट सॅलडमध्ये असतं ते ब्लड शुगरला नियंत्रणात ठेवतं आणि त्यामुळे सडनली रक्तामध्ये शुगर वाढत नाही. तर हे तुम्ही नक्की फॉलो करा जर तुमची ब्लड शुगर नियंत्रणात येत नसेल तर. त्यानंतर अजून काही चेंजेस आहेत ज्या तुम्ही तुमच्या डाएटमध्ये करू शकता. ते म्हणजे चपाती खात असाल तर त्या जागी ज्वारी किंवा नाचणीची भाकरी खा, कारण हे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आहेत आणि ब्लड शुगर लवकर नियंत्रणात येण्यासाठी याची मदत होते. नंतर हेल्दी फॅट्सही कुठल्या ना कुठल्या फॉर्ममध्ये तुम्हाला घ्यावे लागतील. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंडी, मासे हे रेग्युलरली घेऊ शकता. आणि जर व्हेजिटेरियन असाल तर तूप घेऊ शकता. आणि सीड्स आहेत म्हणजे फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स हे तुम्ही रेग्युलरली घ्या, जेणेकरून चांगले फॅट्स जर तुमच्या शरीरामध्ये गेले तर ब्लड शुगर वाढणार नाही. त्यानंतर रेग्युलर व्यायाम करणं. सो व्यायाम करणं हे बरेच जण सिरियसली घेत नाही, कारण त्यांना असं वाटतं की मला तर वेळच नाहीये, मी कधी व्यायाम करणार. पण जेव्हा केव्हाही तुम्हाला वेळ मिळतो, अगदी दहा मिनिटं रेग्युलरली तुम्ही व्यायाम केला तरीही चालेल. कुठल्याही प्रकारची एक्सरसाइज करू शकता तुम्ही, योगा करू शकता, रनिंग करू शकता, किंवा जर जिममध्ये जाणं पॉसिबल असेल तर तुम्ही जिममध्ये जाऊ शकता. खूप अशा high intensity interval training exercises असतात ज्या खूप कमी वेळासाठी करायच्या असतात पण खूप इफेक्टिव्ह असतात. पण हे जिम ट्रेनरच्या सहाय्यानेच त्या एक्सरसाइज केल्या पाहिजेत. तर अशा बऱ्याच वर्कआउट्स आहेत ज्या तुम्ही करू शकता. इव्हन झुंबा म्हणजे डान्स वर्कआउट्स पण असतात, त्याही तुम्ही करू शकता. याने काय होतं, ऍडिशनल जे कॅलरीज बॉडी स्टोअर करते ते बर्न होतं आणि ब्लड शुगर नियंत्रणात येते. तर वर्कआउट करणं गरजेचं आहे जर तुम्हाला डायबिटीज हा आजार रिव्हर्स करायचा असेल तर. त्यानंतर स्ट्रेस कमी करणं. सो जसं आपण पाहिलं की स्ट्रेसमुळे सुद्धा डायबिटीज हा आजार येऊ शकतो, म्हणून स्ट्रेस कमी करण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत, जसं की योगा करणं, मेडिटेशन करणं, त्यानंतर सकाळचं सूर्यप्रकाश अंगावर घेणं. सो सूर्यप्रकाश रेग्युलरली घेणं ह्याचा सुद्धा खूप फायदा होतो, कारण सूर्यप्रकाशातून दोन गोष्टीचा फायदा होतो. एक तर व्हिटॅमिन डी आपल्याला मिळतं आणि व्हिटॅमिन डी हे मेजर आजार पण कमी करण्यासाठी हेल्पफुल असतात. आपल्याला झोप व्यवस्थित लागण्यासाठी, त्यानंतर स्ट्रेस कमी करण्यासाठी व्हिटॅमिन डी चा फायदा होतो. त्यानंतर सूर्यप्रकाशामुळे सेरोटोनिन नावाचा एक न्यूरोट्रान्समीटर किंवा एक केमिकल हॉर्मोन असा आहे, ते रिलीज होतं आणि ह्या सेरोटोनिनमुळे आपल्या बॉडीमध्ये एनर्जी लेवल मेंटेन राहते आणि जे काही आपल्याला एक्सरसाइज करायचं मन नसतं किंवा खूप थकवा जाणवत असतो ते कुठे ना कुठे कमी होतं. म्हणून रेग्युलरली सूर्यप्रकाश घेणं खूप महत्वाचं आहे. लास्ट डे तुम्ही होमिओपॅथिक मेडिसिन्स घेऊ शकता. होमिओपॅथिक मेडिसिन्स डायबिटीज ह्या आजारावर खूप इफेक्टिव्ह आहे. बरीच अशी मेडिसिन्स आहेत जी ब्लड शुगर नियंत्रणात आणण्यासाठी किंवा जर तुम्हाला डायबिटीसचे डोसेस कमी करायचे असतील, इन्सुलिनचे डोसेस कमी करायचे असतील तर खूपच फायदेदायक असतील. म्हणूनच तुम्ही होमिओपॅथिक मेडिसिन सुद्धा घेऊ शकता ह्या डाएट आणि लाईफस्टाईलच्या चेंजेस सोबत. त्या जर गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा डायबिटीज इनिशियल स्टेजमध्ये असेल किंवा रिसेंटली तुमची ट्रीटमेंट चालू झाली असेल तर ते कम्प्लिटली रिव्हर्स होऊ शकतं, किंवा तुमच्या अगदी एक किंवा दोनच गोळ्या इनिशियली चालू असतील तर त्याही तुम्ही बंद करू शकता. पण जर तुम्हाला डायबिटीज ऑलरेडी खूप कालावधीपासून आहे, इन्सुलिन चालू आहे, अनकंट्रोल diabetes आहे तर हे थोडंसं डिफिकल्ट आहे. आणि हे सगळं करण्याच्या वेळेला जेव्हाही या काही स्टेप्स तुम्ही घ्याल तर ह्या डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्या, कारण जर तुमचे मेडिसिन्स चालू आहेत आणि तुम्ही डायटरी चेंजेसही केले तर जे काही मेडिसिनचे डोसेस असतात ते ऍडजस्ट करावे लागतात. नेहमी काही पण डायटरी चेंजेस तुम्हाला करायचे असतील तर न्यूट्रिशनिस्ट आहेत किंवा डायटिशियन्स आहेत जे या संदर्भात गाईड करतात आणि डोसेस ऍडजस्ट करतात.
त्यांना भेटूनच हे सगळे चेंजेस करा. तुम्ही स्वतःहून जर चेंजेस केले तर तुमची शुगर लो होऊ शकते आणि शुगर लो झाल्यामुळे हायपोग्लायसिमिया हा आजार होऊ शकतो आणि हायपोग्लायसिमिया हे एक इमर्जन्सी कंडिशन सुद्धा आहे. म्हणून जेव्हाही डोसेस कमी करताना डॉक्टरच्या सल्ल्यानेच करा किंवा जे डाएटही आहे त्याच्यामध्ये चेंजेस करताना सुद्धा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, डोसेस कमी करा आणि मग डाएट फॉलो करा. सो ह्या गोष्टीकडे तुम्ही नक्की लक्ष द्या. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्स सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.